तुफान पुरात बैलानं आपल्या मालकाचा जीव वाचवलाय. यवतमाळच्या आर्णी तालुक्यात ही घटना घडली आहे. या घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आर्णीच्या उमरी कोपेश्वर परिसरात मुसळधार पाऊस झालाय. या पावसामुळे परिसरातील ओढे नाल्यांना पूर आलाय. याच गावात शेतकरी दत्तात्रय समीर राहतात. त्यांनी सालगडी म्हणून रामदास तोडसाम यांना शेतात ठेवलं आहे. रामदास हे संध्याकाळी शेतीची कामे करून घरी येत होते. तेव्हा उमरी कोपेश्वर ते झापरवाडी या रस्त्याच्या मार्गावरील ओढ्याला मोठ्या प्रमाणात पूर आला होता. त्या पुराच्या पाण्यात त्यांनी बैलगाडी घातली. पुराच्या पाण्याचा वेग जास्त होता, त्यामुळे दोन्ही बैल तसेच गाडीच्या मागे बांधलेल्या गायीसह रामदास देखील पाण्यात वाहून जाऊ लागले. तेव्हा रामदास यांनी बैलाला बांधलेली दोरी हातात घट्ट पकडून ठेवली. त्या दोरीमुळे रामदास यांचा जीव वाचला. बैल थोड्या अंतरावर वाहत जाऊन पुरातून बाहेर आले. बैलामुळे रामदास यांचा जीव वाचला. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे.